बसस्थानक परिसरात हिवरा येथील मंडळ अधिकाऱ्यास वीस हजाराची लाच घेताना लाचलुचपत पथकाने पकडले. हिंगोली जिल्ह्याच्या हिवरा जाटू येथे सातबारा उतार्यावरील फेरफार नोंद कायम ठेवण्यासाठी वीस हजाराच्या लाच घेणाऱ्या मंडळ अधिकारी उत्तम डाखोरे यास लाचलुचपत विभागाच्या पथकाने आज दिनांक नऊ मे रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हिंगोली बसस्थानकाच्या परिसरात लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मंडळ अधिकारी डाखोरे यांनी तक्रारदाराच्या पत्नीच्या नावे असलेली फेरफार नोंद कायम ठेवण्यासाठी तक्रारदाराकडे वीस हजाराच्या लाचेची मागणी केली होती. त्यांनी लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. यावरून लाचलुचपतचे उपअधीक्षक अनिल कटके, पोलीस निरीक्षक विनायक जाधव यांच्या पथकाने आज दुपारी बसस्थानक परिसरात सापळा रचला होता. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मंडळाधिकारी डाखोरे यास तक्रारदाराकडून वीस हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी हिंगोली शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.